गोमंतकातील अतिशय प्रसिद्ध असे हे दत्तस्थान तेथील निसर्गवैभवानेही दत्तभक्तांना आकर्षित करून घेते. माशैल, सानवई व सांखळी ही गोमंतकातील दत्तभक्तांची त्रिस्थळी आहे. गोमंतकाच्या सांस्कृतिक इतिहासात दत्ताचाही उल्लेख सापडतो. केळोशी या साष्टीतील गावात आंबसेत नामक एक शेत आहे. ते माळू शेणवी याने दत्तात्रेयाच्या देवालयास दिले होते, अशी एक सप्टेंबर पंधराशे त्र्याऐंशीची नोंद पोर्तुगीजांच्या पणजी येथील ऐतिहासिक दप्तरात सापडते. योगराज टिळक हा ग्रंथ दत्तात्रेयांचा असून तो गोमंतकातीलच होय. सन अठराशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी या काळात सांखळी येथील दत्तमंदिर तयार होऊन चैत्र व दोन शके अठराशे चार पाच एप्रिल अठराशे ब्याऐंशी या दिवशी मोठ्या थाटाने मंदिरात दत्तमूर्तीची स्थापनाही झाली. पणजीपासून सुमारे वीस ते पंचवीस मैलांवर भतग्राम डिचोली तालुक्यात हे सांखळी नावाचे टुमदार गाव वसलेले आहे. सन अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास सांखळीत माळू कामत नावाचा एक अत्यंत भाविक असा विठ्ठलभक्त राहत होता. त्याचा मुलगा लक्ष्मण हाही विठ्ठल व दत्त यांचा भक्त होता. नरसोबाच्या वाडीस जाऊन तो मनोभावाने गुरुचरित्राची पारायणे करीत असे, परंतु ते गौड सारस्वत असल्यामुळे वाडीचे पुजारी त्यांना त्रास देत. अशाच एका प्रसंगी वडील कामतवाडीस गुरुचरित्र वाचित असताना त्यांना त्रास झाला. त्यांचे मन खीण झाले, डोळ्यांतून अश्रू ओसरू लागले. त्याच रात्री भगवान दत्तात्रेयांनी त्यांना दृष्टांत दिला. भक्ता, तू काळजी करू नकोस, आम्हीच तुझ्या गावी येऊ. कामतांच्या मनास कमालीचा हर्ष झाला. सांखळीच्या येसू शेणवी बोडके याच्या पत्नीस मथुराबाईस सत्कृत्य करण्याची प्रेरणा झाली. नदीच्या अलीकडे गावठाणात अतिशय निर्जन व निरुपयोगी अशा जागेत एक औदुंबराचे झाड लावण्यात आले. झाड टवटवीत होत आल्यावर पार बांधण्याचे काम कामतांनी सुरू केले. ही जागा मुसलमानांची दफनभूमी होती. खोदकामात एक सोन्याचा छोटा नाग, रुप्याच्या पादुकांचा जोड, मारुतीची व गणपतीची पाषाणमूर्ती इत्यादी वस्तू सापडल्या. सन अठराशे एकोणऐंशी मध्ये पाराचे बांधकाम पूर्ण होऊन सांखळीच्या दत्तस्थानाचा प्रारंभ झाला. श्रीगोकर्ण पर्तगाळी मठाधीश श्रीमद पूर्णप्रज्ञतीर्थस्वामी महाराज यांचा दौरा यावेळी गोमंतकात होता. त्यांची प्रेरणा मिळून दत्तमंदिराच्या बांधकामास सुरुवात झाली. लक्ष्मण म्हाळू कामत, वासुम्हाळू कामत, गोविंद पै कुचलेकर, यशवंत प्रभू आजगावकर, विष्णू शेणवी शे, मुकुंद शेणवी बोडके इत्यादी मंडळींनी पाराशेजारीच गर्भागार बांधले. बोरी येथील शिल्पकाराकडून काळ्या पाषाणाची एकमुखी दत्ताची मूर्तीही आणण्यात आली. मोठ्या मंदिराचे उभारणीचे कार्य सुरू झाले. याच सुमारास वासुम्हाळू कामत यास दृष्टांत झाला की मी सह्यपर्वत ओलांडून आलो असल्यामुळे फार थकलो आहे, विश्रांतीसाठी जागा हवी. एका संन्याशाने हे उद्गार काढून औदुंबराच्या पाराकडे बोट दाखविले. साक्षात दत्तप्रभू सांखळीच्या दत्तस्थानात येत असल्याची खात्री सर्वांना पटली. सांखळीकरांच्या दुर्दम्य उत्साहामुळे दत्तमंदिर मोठ्या प्रमाणात तयार झाले. विशेष म्हणजे गावातील एका जुन्या किल्ल्याचेच सामान या मंदिरास उपयोगी पडले. बोरी येथील शिल्पकाराकडून आलेली काळ्या पाषाणाची मूर्ती देवळामागील औदुंबरापाशी ठेवण्यात आली. नवी मूर्ती काश्मीरी पाषाणाची आणावी असे ठरले. पित्रेशास्त्री व कामत या कामासाठी मुंबईस आले. एका शिल्पकाराने नेपाळनरेशांच्या सांगण्यावरून एक दत्तमूर्ती सुरेखशी तयार केली होती. ती सांखळीकरांना योगायोगाने मिळाली.
पादुकांचा सुंदर जोडही प्राप्त झाला. नवी मूर्ती वाजतगाजत सांखळीस येऊन पोचली. शास्त्रीमंडळींच्या सल्ल्याने मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा विचार ठरला. शके अठराशे चारच्या चैत्री पौर्णिमेपासून वद्य द्वितीयेपर्यंत प्राणप्रतिष्ठेचा सोहळा चालू होता. गणपती, मारुती, अन्नपूर्णादेवी, बाण, शाळीग्राम, नर्मदा, पाषाणनंदी असे काही इतर देवही दत्तांच्या सहवासात येऊन स्थिरावले. सर्व गोमंतकातून सात आठ हजार दत्तभक्तांचा समुदाय जमला होता. पुढील भागात.